मी आज तुम्हाला शिवाजी महाराजांचे दोन प्रसंग सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. अफजल खान विजापुरातून निघाला. बहिर्जी नायकांच्या पथकाने शिवाजी महाराजांना राजगडावर ही बातमी सांगितली. राजांना माहिती होतं खान क्रूर आहे, कपटी आहे, त्याच्याशी सलाह करून चालणार नाही, त्याच्याशी लढावंच लागेल. पण राजांना आपल्या सवंगड्यांची मतं जाणून घ्यायची होती. याच्यासाठी राजांनी येसाजी, नेताजी, तानाजी, बाजी, रामजी यांना सगळ्यांना एकत्र गोळा केला आणि विचारलं, काय गड्यांनो, सलाह करायचा का लढायचं? एकंदरीत सगळ्यांचंच मत होतं, आपलं स्वराज्य नुकतंच तयार होतंय, आपण सलाहाच करूया. राजे काही न बोलता आपल्या दालनात निघून गेले. आधी युद्ध मनात जिंकली जातात, मग ती रणात जिंकली जातात. पण इथे तर आपले सवंगडी मनातूनच हरलेले आहेत, तर ते रणात काय जिंकणार? राजांना काहीतरी युक्ती सुचते. राजे रात्री शांतपणे झोपी जातात. सकाळी पहाटे लवकर उठतात आणि सगळ्यांना बोलून घेतात आणि राजे म्हणतात, गड्यांनो, आपली फत्ते झाली, भवानी माता मला प्रसन्न झाली. काल रात्री भवानी माता माझ्या स्वप्नात येऊन मला म्हणाली, बाळा घाबरू नकोस, मी तुझ्या तलवारीत शिरते आणि तुझ्या गर्भी हा 32 दाताचा बोकड मारविते. गड्यांनो, आपली फत्ते झाली. सूर्योदय व्हायच्या आत ही बातमी अख्ख्या राजगडावर पसरली आणि सूर्यास्त व्हायच्या आत ही बातमी अख्ख्या मराठी मुलखात पसरली. आता साधे मोठे मोठे सरदार काय, साधे साधे सैनिक सुद्धा छाती पुढे काढून म्हणायला लागले, असे 10 जरी अफजल खान आले तरी आम्ही घाबरत नाही, कारण आमच्या राजाला भवानी माता प्रसन्न आहे. आता आपल्या सैन्याचं आत्मबळ वाढलेलं होतं, शत्रू सैन्याचं आत्मबळ कमी करायचं होतं. खानाचा पहिला मुक्काम तोरव्याला पडला. तिथे त्याचा फतेलश्वर नावाचा हत्ती मेला. तो मेला का त्याला बहिर्जी नायकांच्या पथकाने मारला हे खानाला शेवटपर्यंत काही समजले नाही. पण सैन्यात मात्र चर्चा सुरू झाली. हत्ती म्हणजे शुभशकून, तो मेला म्हणजे अपशकून झाला, म्हणजे आता खान साहेबांचा काही विजय होत नाही. म्हणजे आपल्या सैन्याचं आत्मबळ वाढलेलं होतं आणि शत्रू सैन्याचं आत्मबळ कमी झालेलं होतं. मित्रांनो, शिवचरित्रात निष्ठा ही खूप महत्वाची असते. असंच एक मी तुम्हाला निष्ठेचं उदाहरण सांगणार आहे. खानाची फरमानं सगळीकडे पसरलेली असतात. असंच एक फरमान कारीचे कान्होजी जेधे यांना जाऊन मिळतं. कान्होजी काका आपल्या 5 पोरांना घेऊन राजगडावर येतात. राजांना समजतं की काका आलेले आहेत. राजे काकांची परीक्षा घ्यायचं ठरवतात. काका येतात आणि राजांना फरमान दाखवतात. राजे बोलतात, किती छान अक्षर आहे. काका बोलतात, तुम्हाला इथे अक्षराची पडलेली आहे, राजे बोलतात, काका तुम्हाला माहिती आहे का आपल्या सैन्यातले दोन देशमुख कुठे गेलेले आहेत? काका म्हणतात नाही माहिती. आणि काकांना हे खरंच माहिती नसतं. तर राजे बोलतात, आपले दोन्ही देशमुख खानाच्या तळावर गेलेले आहेत. तुम्हाला जायचं असेल तर तुम्हीही जा, कारण की जीव वाचवणं हा काही गुन्हा नाही. काका बोलतात, हा मराठा गडी आहे, याला जीवाची कधीपासून पडायला लागली. जेव्हा हे फरमान आलं तेव्हाच पाच पोरांना म्हणालो, चला रे बिगी बिगी राजगडावर जाऊ आणि राजे जी कामगिरी देतील ती आनंदाने स्वीकारू. राजे बोलतात, काका आम्ही या पोरा सोरांनी मांडलेला खेळ, तुम्ही जुनी जाणती माणसं, कशाला उगाचच याच्यात पडतात. तर काका बोलतात, बंगळुरातून येताना थोरल्या राजे साहेबांना वचन दिले आहे, शिवबाची साथ कधी बी सोडणार नाही, बेल रोटीची शपथ घेतली आहे. राजे आता शेवटचा तीर चालवण्याचं ठरवतात. राजे बोलतात, बघा काका, वतनास धक्का लागेल, वतनास अपाय होईल. आता काकांना काही सुचेना. काका विचारात पडले. तर काकांना तिथे मंचकावर ठेवलेला तो पाण्याचा तांब्या दिसतो. काका गुडघ्यावर बसतात. काकांची नजर शिवाजी महाराजांच्या चरणाकडे असते आणि शिवाजी महाराजांची नजर काकांकडे असते. काका त्या तांब्यातलं पाणी शिवाजी महाराजांच्या चरणावर सोडतात आणि काका गरजतात, वतनावर पाणी सोडलं राजे, वतनावर पाणी सोडलं. हा कान्होजी जेधे अशी शपथ घेतो की शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत शिवबाची साथ कधी बी सोडणार नाही. का राजे काकांना कडकडून मिठी मारतात. राजांच्या डोळ्यात आनंद अश्रू येतात. त्या अश्रूमधले दोन थेंब त्या निष्ठेच्या पाण्याला जाऊन मिळतात. जणू त्या निष्ठेच्या पाण्याला केलेला तो मुजरा असतो, मुजरा. मित्रांनो, शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरीवर झाला आणि मृत्यू रायगडावर झाला. तुम्ही शिवनेरीतली पहिली दोन अक्षरं घेतलीत तर शब्द तयार होतो शिव, आणि रायगडातली पहिली दोन अक्षरं घेतलीत तर शब्द तयार होतो राय. हा दोन्ही शब्द मिळून शब्द तयार होतो शिवराय. म्हणजे अजूनही आपले शिवराय शिवनेरीत आणि रायगडात कुठेतरी लपलेलेच आहेत. धन्यवाद.